शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी ती आहे, भारतीय कांद्याचे दर कमी करण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी भारत सरकारने कांदा आयात केलेला आहे. तर कुठून कांदा आयात झालेला आहे, कुठे झालेला आहे, त्या संदर्भातील आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. आताच्या क्षणाची घडामोड आहे, महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून, कारण की आताची ताजी बातमी आहे. स्क्रीनवर बघत आहात, भारतीची भारतीय कांद्याचे दर नियंत्रण ठेवण्यासाठी कांदा आयात करण्यात आलेला आहे. तर भारतीय कांदा दर कमी करण्यासाठी, भाव नियंत्रण ठेवण्यासाठी या ठिकाणी भारतीय कांदा नियंत्रण ठेवण्यासाठी कांदा आयात करण्यात आला आहे. कुठून करण्यात आला आहे तर बघू शकता, भारतीय कांद्याचे दर या ठिकाणी कुठून तरी बघितलं एकंदरीत अफगाणिस्तानचा कांदा पंजाबमधील जालिंदरमध्ये सध्या दाखल झालेला आहे. तर किती कांदा दाखल झाला आहे? सध्या दोन ट्रकमधून साठ टन कांदा जालिंदरमध्ये सध्या तरी दाखल झाल्याचं झाले असल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. आलेली महत्त्वाची बातमी आहे आताच्या क्षणाची. टी व्ही नाईन मराठीला ही बातमी आता सध्या झळकती आहे, लावलेली आहे आणि तीच बातमी तुम्हाला या च्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो आहे. दोन ट्रकमधून साठ टन कांदा जालिंदर पंजाब या ठिकाणी तो या ठिकाणी उतरलेला आहे आणि या ठिकाणी तो दाखल झालेला आहे. अफगाणिस्तानचा कांदा सध्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बघितलं, महाराष्ट्र म्हणजे देशभरात या ठिकाणी येतो की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे, कारण की भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी या ठिकाणी कांदा आयात केला असल्याचं समजतं आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा, कारण की का कांदा आयात करणं हे कितपत योग्य आहे. भारतामध्ये या ठिकाणी मुबलक प्रमाणात मोठ्या प्रमाणात कांदा आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये lasalgaon बाजार समित्यामध्ये किंवा इतर नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्याची परिस्थिती कांदा भावासंदर्भातील जर बघितली तर भाव नियंत्रणासाठी कांदा आयात केला असल्याचं प्राथमिक माहिती समोर येते आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. आताच्या क्षणाची ही लाईव्ह अपडेट महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. धन्यवाद. सबस्क्राईब आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया आपण. धन्यवाद.